जालना महानगरपालिकेचे लाचखोर आयुक्त संतोष खांडेकर यांना न्यायालयानं सुनावली एक दिवसांची पोलीस कोठडी. आज दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेचे लाचखोर आयुक्त संतोष खांडेकर यांना न्यायालयानं एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. एका कंत्राटदाराकडून दहा लाख रुपयांची लाच घेताना खांडेकर यांना काल एसीबीच्या पथकानं रंगेहात पकडले होते. त्यानंतर त्यांच्या विरुद्ध कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून आज त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयानं त्यांना एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून या प्रकरणातील अधिक तपास पोलिसांकडून केला जात आहे.
हा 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 हा. चला, हो, साईडला साईडला हो, साईडला चला चला.
पालिकेचे आयुक्त संतोष खांडकर यांना एसीबीनं काल ट्रॅप टाकून पकडलं होतं आणि आज न्याय माननीय न्यायालयात त्यांना हजर करण्यात आलं. काय शिक्षा सुनावली आणि काय सुनावणी झाली आज?
पोलीस स्टेशन कदीम जालना येथील गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, सेक्शन सात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम या गुन्ह्यातील आरोपी संतोष खांडेकर यांना आज पोलिसांनी पी सी आर यादीसह माननीय विशेष न्यायालयात आज हजर करण्यात आलं होतं. सरकार पक्षातर्फे दोन मुख्य कारणासाठी पी सी आर क्लेम करण्यात आला. त्यामध्ये आरोपीच्या आवाजाचा नमुना पोलिसांना तपासकामी घ्यायचा आहे, तसेच आरोपीचा जो जप्त मोबाईल आहे या मोबाईलचा पाहणी पंचनामा पोलिसांना या ठिकाणी करायचा आहे. या दोन मुख्य ग्राउंड्सवर आम्ही माननीय न्यायालयाला आरोपीच्या पी सी आरची मागणी केली. माननीय न्यायालयाने तपासी अंमलदार आणि सरकार पक्षाची बाजू ऐकून या ठिकाणी उद्यापर्यंत आरोपीला पी सी आर देण्याचा आदेश केलेला आहे.
एसीबीनं काही त्यांच्याकडून जप्ती केलेलं आहे, काही साहित्य, पैसा, रोख रक्कम, सोनं चांदी असं काही निष्पन्न झाले का?
आरोपीच्या घरझडतीमध्ये एकूण पाच लाख वीस हजार रुपये पोलिसांना त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. तसेच सोळा तोळे दोन ग्रॅम सोने आणि दोन किलो सातशे सत्तर ग्रॅम चांदीच्या वस्तू पोलिसांना घरझडतीमध्ये आढळून आलेल्या आहेत.
ह्या जप्त केल्या का काय नेमकं?
अ, याबाबत आयोग आपल्याला सविस्तर टिप्पणी करतील.
Okay, thank you.